नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हेरले कामधेनु समूहाची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. मातृसंस्थेला पुनर्वैभव मिळवून देण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज, विजय कामत यांचं प्रतिपादन. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथील कामधेनु समूहाच्या श्री कामधेनु सहकारी दूध संस्था 48वी आणि कामधेनु नागरी सहकारी पतसंस्था 33वी यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभा श्री 1008 चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर येथे उत्साहात आणि आनंदमय वातावरणात पार पडल्या. या प्रसंगी इचलकरंजी मर्चंट बँकेचे संचालक विजय कामत यांनी मार्गदर्शन करताना म्हटलं की कामधेनु दूध संस्था ही या समूहाची आणि सभासदांची मातृसंस्था आहे. तिच्या पुनरुत्थानासाठी संचालकांसह प्रत्येक सभासदानं पुढाकार घेतला पाहिजे. या संस्थेनं गावातील शेतकरी व शेतमजुरांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं कार्य आजवर केलं आहे. या सभेत कामधेनु समूहाचे संस्थापक आदगोंडा पाटील म्हणाले, दूध उत्पादन वाढीसाठी विविध योजनांची अंमलबजावणी सुरू असून संस्थेला नवसंजीवनी मिळते आहे. सभासदांनी संस्थेवर विश्वास ठेवून अधिकाधिक दूध पुरवठा करावा. पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक कुटुंबामध्ये आमूलाग्र सकारात्मक बदल घडले असून संस्था स्वबळावर उभी राहिलेली आहे. सभेच्या दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बाळगोंडा पाटील, ग्रामपंचायत सदस्य अमित पाटील, चंद्रप्रभा सेवा सोसायटीचे चेअरमन बालेचंद जमादार, कर्मवीर भाऊराव पाटील संस्थेचे संचालक अमोल पाटील, गुंधर इंगळे, शरद निंबाळकर आदींनीही आपले विचार व्यक्त केले. दूध संस्थेचे सचिव बाळासाहेब सुतार आणि पतसंस्थेचे सचिव अभय शेटे यांनी अनुक्रमे आपापल्या संस्थांचे वार्षिक अहवाल वाचन केलं. सभेदरम्यान गावातील गुणवंत विद्यार्थी, विविध क्षेत्रात यश संपादन केलेले युवक व जादा दूध उत्पादन करणाऱ्या सभासदांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास इचलकरंजी मर्चंट बँकेचे chairman Rajgonda Patil, vice chairman Gajanan Londhe, संचालक चंद्रकांत बिंदगे, बाळासो बरगाळे, दीपक काटकर, एबी चौगुले, रियाज जमादार यांच्यासह संस्थेचे संचालक, सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.